रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि राज्यामध्ये भाजपचे सरकार आलं तेव्हापासून या गोष्टींना चालना मिळायला सुरुवात झाली. त्याचे वाद पेटवून देतो आणि ह्यामध्ये फायदा कोणाला होतोय त्याचा अभ्यास आपल्या सर्वांनी केला पाहिजे. कारण का हिंसा होते तिथं इन्व्हेस्टमेंट येण्यासाठी पोषक वातावरण नसतं आणि ह्याचा परिणामी नुकसान हे युवकांना होतं, त्यांच्या नोकऱ्यांवरती होतं. हे आपण सगळ्या आमचा प्रयत्न एकच आहे की संविधान जर सगळ्यांनी स्वीकारलं तर देशामध्ये या घटना
संघाला 100 वर्ष पूर्ण झाले असंही तुम्ही लिहिलं आहे.
वाजपेयी पंतप्रधान होते आणि आता 11 वर्ष नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत आणि ही वाट किंवा कुठल्या गोष्टीचा विरोध करायचा नाही. संविधान स्वीकारायची साधी सोपी मागणी आहे आमची आणि साधी सोपी अपेक्षा आहे.
करणार आहे तो आंदोलन नेमकं काय असणार, त्याचं स्वरूप कसं असणार, कुठे होणार, किती वाजता?
उद्या महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीने संविधान वाटपाचं काम नागपूर शहरामध्ये होणार आहे. त्याचं कारण असं आहे की उद्या विजयदशमी दसरा आहे आणि दसऱ्याच्या निमित्ताने आपण एक वाईट प्रवृत्तीवरती मात करून चांगल्याची सुरुवात आपण करत असतो आणि उद्या योगायोगाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यांचे हजारो अनुयायी उद्या नागपूरला उपस्थित असणार आहेत. उद्या दीक्षाभूमीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लाखो अनुयायी इथं उपस्थित असणार आहेत. आणि उद्या नियतीचा खेळ असा आहे की उद्या ज्या विचारधारेने महात्मा गांधींची हत्या केली, उद्या त्या राष्ट्रपिता महात्मा गांधींची देखील उद्या जयंती आहे आणि त्यानिमित्ताने संविधान स्वीकारावं यासाठी आम्ही राष्ट्र स्वयंसेवक संघाला, त्यांच्या सरसंघचालकांना संविधानाच्या प्रती देऊन बंच ऑफ थॉट्स आणि मनुस्मृतीला तुम्ही विसर्जन करा आणि संविधान स्वीकारा एवढंच आम्ही आवाहन करणार आहे. त्यासाठी आमचे हजारो कार्यकर्ते उद्या उपस्थित असतील, संविधानाचं वाटप करतील आणि उद्या मोठ्या प्रमाणामध्ये युवक काँग्रेसचे कार्य उपस्थित राहतील हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
कुठं हे कार्यक्रम केला जाणार आहे? संघात आपण जाणार आहात का?
नाही, उद्या आम्हाला जर परवानगी दिली, त्यांनी जर आमचं निवेदन स्वीकारलं तर संघात जाऊन आम्ही देखील देऊ आणि उद्या जर नाही दिली तर उद्या आमचे जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात जे युवक काँग्रेसचे पदाधिकारी आहेत ते बाय पोस्ट संविधानाची कॉपी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आणि सरसंघचालकांना पोस्टाद्वारे भेट पाठवत आहेत.
आपण सरसंघचालकांची, मोहन भागवतांची भेट घेण्याची अनुमती पोलिसांकडेही मागितली आहे का? आणि काही
त्याची प्रोसेस चालू आहे, ती जर मिळाली तर चांगलं आहे. यानंतर आमची पोलिसांची देखील मीटिंग आहे, जर ती जर आम्हाला मिळाली तर चांगली गोष्ट आहे. त्याची प्रोसेस ऑलरेडी आम्ही सुरू केलेली आहे.